मूर्तिजापूर तालुक्यातील माना येथील आकाश बनसोड हा एकोणतीस वर्ष युवक वीज वितरण कंपनीच्या कामात कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने शहरातील भट्टड लेआउट जवळील तुलसीनगर स्थित दुपारपासून काम सुरू असल्याने विद्युत खांबावर काम करीत असताना अचानक विद्युत वाहिनीत प्रवाह आल्याने आकाशचा विद्युत खांबावर शॉक लागून जागीच मृत्यू झालाय. वीज वितरण कंपनीच्या वतीने पावसाळ्यापूर्वीचे शहरात काम सुरू आहे. यात काही वीज वितरण कंपनीचे कर्मचारी तर कॉन्ट्रॅक्टरचे कर्मचारी कार्यरत आहेत. कुठल्याही ठिकाणी वीज वितरण कंपनीचे काम सुरू असताना मेन ट्रान्सफॉर्मर वरून लाईन बंद करून त्या ट्रान्सफॉर्मर जवळ वीज वितरण कंपनीचा कर्मचारी पूर्ण काम संपेपर्यंत हजर असतो. मात्र आज घडलेल्या घटनेत वीज वितरण कंपनीचा एक कर्मचारी असल्याने सदर लाईनमन हा ज्या ठिकाणी मुख्य काम सुरू होते त्याच ठिकाणी हजर होता, तर ट्रान्सफॉर्मर जवळ कुठलाही कर्मचारी नव्हता. शासनाच्या नियमानुसार कुठलाही कर्मचारी खांबावर अथवा इतर विद्युतचे काम करत असल्यास त्यास वीज वितरण कंपनीने अथवा कॉन्ट्रॅक्टरदारकडून सेफ्टी देणे हे अनिवार्य आहे. परंतु सदर कर्मचाऱ्यांना कॉन्ट्रॅक्टरदारकडून कुठलीही सेफ्टी न दिल्याने सदर घटना घडली असावी हे नाकारता येत नाही. मात्र या सर्वात आकाशचा कामाचा पहिलाच दिवस अखेरचा ठरलाय. तरी शहरातील गेल्या महिन्यांभरातील ही दुसरी घटना असून वीज वितरण कंपनी ही आपली जिम्मेदारी नसल्याचे सांगून यातून पळ काढत आहे. मृत आकाश यांच्या नातेवाईकांनी जोपर्यंत जिल्हाधिकारी येथे येऊन योग्य न्याय मिळवून देण्याचे आश्वासित करीत नाही तोवर मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचे सांगण्यात आले. प्रतिनिधी Sumit Sonawane, news today twenty four, Murtijapur, Akola.